या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये गुरुवारी सायंकाळी शिवयोगी सिद्धरामेश्वर शरण संगम उत्सव उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये 770 शरणांना शरणू शरणार्थी म्हणत त्यांच्या विचाराचा जागर करण्यात आला. श्री सिद्धरामेश्वर भक्त मंडळातर्फे आयोजित सिद्धेश्वर मंदिरामध्ये सायंकाळी 4 ते 6 दरम्यान शिवयोगी सिद्धरामेश्वर शरण संगम उत्साहात करण्यात आला. या कार्यक्रमाला 770 शरणांचं नाव घेऊन त्यांना अभिवादन करत शरणू शरणार्थी म्हणण्यात आलं.
ಶರಣರಿಗೆ ಶರಣು, ಅಖಂಡ ಮಂಡಲೇಶ್ವರ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು, ಅಸಿಗೆ ಶರಣು, ವೀರಗಣಾಥ ಕ್ರಾಂತಿ ಗಂಗೋತ್ರಿ ಅಕ್ಕನಾಗಲಾಂಬಿಕೆಗೆ ಶರಣು. ಶರಣು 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 ಶರಣಾರ್ಥಿ. ಶರಣು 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 ಶರಣಾರ್ಥಿ.
या कार्यक्रमाची सुरुवात महात्मा बसवेश्वर आणि सिद्धरामेश्वर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सुमारे 2000हून अधिक भाविक उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या सर्वात जास्त होती. पुरुष पांढरे कपडे तर महिला पांढऱ्या साड्या परिधान करून या कार्यक्रमात उपस्थित होत्या. सलग 2 तास सर्व 770 शरणांचं नाव घेण्यात आलं. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास कार्यक्रमाची सांगता झाली. सांगता झाल्यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.